नमस्कार, मी Jitendra Waikar पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तर look who is there behind me, माझ्यासोबत ही टीम कोण आहे? छान छान हसतायत सगळे. मी हो म्हटल्यानंतर बघितल्यानंतर लगेच त्यांची स्माईल आली, बरोबर की नाही? तर तो पण असे बसले होते बिचारे. त्याचं कारण पण आहे असं बसण्याचं, कारण आज अख्खा दिवस सकाळपासून आत्ता संध्याकाळचे 6 वाजत आलेले आहेत आणि आम्ही एक TVC shoot करतोय, एक ऍड शूट केलेली आहे. ती ऍड आहे, आमचं एक प्रोडक्ट आहे, स्ट्रीट किंग प्रोडक्ट असं प्रोडक्ट आहे. तर त्या प्रोडक्ट बद्दल काय आहे, कसलं प्रोडक्ट आहे आणि आम्ही काय काय दिवे लावलेत, हे सगळे दिवे लावणारे हे मागची लोक आहेत सगळे. तर यांच्यासोबत आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आम्हाला हे प्रोडक्ट करण्यासाठी, ही ऍड शूट करण्यासाठी कोणी आम्हाला जबरदस्तीने भाग पाडलं त्या माणसाला मी इथे इंट्रोड्यूस करतो, कारण हे त्यांचं प्रोडक्ट आहे, हे त्यांचं बाळ आहे आणि त्या प्रोडक्ट बद्दल ते माझ्याविषयी असं सांगू शकतात. तर आमचे या ऍड फिल्मचे आणि या ऍड फिल्मचे, या प्रोडक्टचे निर्माते, या ऍड फिल्मचे निर्माते आणि आजच्या या कार्यक्रमातले सुद्धा कलाकार आहेत, तर आमचे महेश सर, महेश कुलकर्णी सर, काय सांगाल, काय प्रोडक्ट आहे?
नमस्कार. सरांनी एक खूप चांगली गोष्ट सांगितली की आज आम्ही सगळ्यांनी काय काय दिवे लावलेत, खरंच दिवे लावलेत. आर्टिफिशियल दिवे मी आज पहिल्यांदा पाहिले. पण हा जो प्रॉडक्ट आहे हा मूळ प्रॉडक्ट आहे फ्रोझन फूड, जो तुम्ही घरात स्टोअर करून खाऊ शकता. तर माझी अशी इच्छा होती की ॲडव्हर्टाईजच्या द्वारे हे प्रॉडक्ट घराघरापर्यंत पोहोचावं आणि यासाठी मी जितेंद्र सरांना खरोखर जबरदस्तीने म्हणलं, सर तुम्ही याच आणि तुम्ही कराच, आणि त्यांनी खरोखर मेहनत आज दिवसभर करून केलं. आभार आहेत अर्चना, पंकज की ज्यांनी आपल्याला हे लोकेशन उपलब्ध करून दिलं आणि दिवसभर आमच्याबरोबर हे सगळे त्याच्यामध्ये खेळत आहेत.
ओके,
आणि आपण ज्यावेळी बघतो पडद्यावरती की प्रत्यक्षात काय 2-3 सीन झाले झाले, आपण लगेच त्याच्यावरती टिप्पणी करून मोकळं होतो. पण आज इथून पुढं मी तरी हे कधी करणार नाही, कारण आज मला कळलं की एका छोट्या सीनच्या मागं किती मेहनत आहे, किती लोक राबतायत आणि त्याच्या मागं किती विचार आहेत, त्याच्या मागं किती काही घटना आहेत.
किती अवघड असतं.
तर आज मी सर्वांचा आभार आहे की आज हा प्रोडक्ट लॉन्चिंगसाठी सर्वांनी मला मदत केली आणि सर्वांचे प्रेम आणि माझ्यावरचं एक जी एक चांगली वृत्ती म्हणतो आपण ती कायम राहावी, हा स्नेह कायम वृद्धिगत व्हावा हीच प्रार्थना.
मित्रांनो, असं म्हणतात की माणूस चांगला असला की त्याच्या आजूबाजूची लोक सुद्धा आपोआप चांगली होतात, चांगलीच असतात असं म्हणायला हरकत नाहीये. महेश सर स्वतः स्वभावाने इतके छान आहेत ना की त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर राबणारे, त्यांच्याबरोबर काम करणारे ही सगळी लोक चांगल्या मनाची आहेत माझ्यासोबत, म्हणून बोलतोय मी. तर यानंतर हा आमचा छोटा, यांनी पण याच्यामध्ये काम केलं. मला तुझं काय काम होतं आणि काय एक्सपिरियन्स आहे तुझा?
मला ॲक्च्युली ॲडच्या म्हणजे एक त्याचं मत द्यायचं म्हणून मला जेव्हा ॲडमध्ये काम करायला होतं. मला हे ॲड एकदम मस्त वाटलं, का तर ॲक्च्युली आमच्यासारखे म्हणजे आम्हाला एकदम दुःख वाटतं की आमची आया सकाळी उठून मग आम्हाला डबा देतात, मग ते आम्हाला घरी येऊन सांगतात आम्ही केवढं कष्ट केलंय. मग ह्यासाठी आम्हाला एक चांगला उपाय मिळाला आहे आणि मला अजून काय ऐकायला नाही लागणार म्हणून.
वा वा वा, really good, really good. कारण आम्हाला विचार पण नाही केला की आमच्या प्रोडक्टची ऍडव्हर्टाइजमेंट इतकं छान करू शकतो आणि हा इतका निरागसपणे आणि खरं बोललाय हा की आमचे आई वडील किती कष्ट करतात, पण त्यांना असं प्रोडक्ट मिळालं तर किती छान होईल, ते पण खुश, आम्ही पण खुश. तर खरं तर हे प्रोडक्ट खूप महत्वाचं आहे. आणि या प्रोडक्टमध्ये हे ईशान हा हा होता, ईशानचेच पप्पा आहेत पंकज. पंकज, काय अनुभव आहे तुमचा याच्यामध्ये?
नमस्कार. नाही, आजचा अनुभव शब्दात व्यक्त करता येणार नाही, कारण की इतक्या गोष्टी बघितल्या आणि एक ॲड निर्मितीमध्ये आणि प्रोडक्ट लॉन्चमध्ये काय काय करावं लागतंय, एक किती मेहनत घ्यावी लागते, किती प्रिपरेशन करावं लागते, प्लॅनिंग करावं लागतं, ह्या निमित्तानं आम्हाला ह्यांच्या निमित्तानं हे सगळं अनुभवायला मिळालं आणि हा खरंच खूप सुंदर अनुभव होता जो की आम्ही कधीच विसरणार नाही. या सगळ्यांचे आभारी आहोत की आम्हाला याचा सहभाग होता आला. धन्यवाद.
Yes, thank you very much. So decent guy, so decent guy ना. इकडे हे दोन मित्र आहेत आमचे, दोन छान चमुकले भाऊ भाऊ आहेत. यांचा काय एक्सपिरियन्स आहे, काय म्हणता तुम्ही?
आज खूप मजा आली आणि असं वाटायचं की ॲड बनवायला वगैरे जास्ती असे कष्ट नाही, पण आज बघितलं की केवढी मेहनत लागती सगळं करायला. एक एक सीनला अर्धा अर्धा तास लागत होता.
<laughs> येस, तुझा काय अनुभव आहे?
सेमच अनुभव आहे सगळ्यांसारखा. मज्जा आली आहे करण्यात. पूर्ण एक्सपिरियन्स चांगला झाला आणि कळालं आमच्यातल्या कुणालाच ऍक्टिंग येत नाही.
<laughs> किती निरागसपणे आणि मान्य केलं ना की आमच्यातलं कोणालाच ऍक्टिंग येत नाही. तर तुम्हाला पण सांगतो मित्रांनो, ऍक्टिंग तुम्ही सिनेमा बघता, 3 तासाचा सिनेमा बघता आणि 2 सेकंदात सांगता की सिनेमा वाईट आहे की चांगला आहे, पण त्याच्या मागे राबणारे लाखो हजारो लोक असतात, त्याची मेहनत खूप असते. त्याच्यामुळे प्लीज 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 विनंती आहे, कुठलीही ऍड बघाल, कुठलीही सिनेमा बघाल तर प्लीज त्याला नावं नका ठेवू, कारण त्याच्या मागे खूप लोकांची मेहनत असते. आता मला माहिती आहे की तुम्ही कोणासाठी थांबलाय, तर ह्या सुंदर दोन चेहऱ्यांसाठी तुम्ही थांबलाय. हे दोन सुंदर चेहरे आहेत आमच्या या फिल्ममध्ये आणि या ऍड फिल्ममध्ये ह्या दोन हिरोईन्स आहेत. तर या पण आमच्याकडे आमचा हा मित्र आहे जो माझ्या फिल्ममध्ये, मी आता माध्यंतरी एक माझी फिल्म आली होती, फिल्मचं नाव होतं काटाकीर. ती फिल्म तुम्ही पाहिली असेल, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिलीज झाली होती. त्या फिल्ममध्ये he is one of the hero. पण आज माझ्यासोबत माझ्या सगळ्याच फिल्ममध्ये हा माझ्याकडे असिस्टंट म्हणून सुद्धा काम करतोय, Zaheer Patel. What you like to say, what about, काय म्हणशील?
नमस्कार, मी झहीर पटेल आणि सर्वप्रथम मी Jitendra Waikar सरांना मनापासून खूप खूप आभार आणि धन्यवाद देतो की ते मला त्यांच्या प्रत्येक प्रोजेक्टमध्ये काम देतात. त्यांच्यामुळे मी काटाकीर या सिनेमामध्ये हिरो झालो. Thank you sir, thank you so much. आणि आजचा जो आमचा प्रोडक्ट होता तो खरंच खूप अफलातून आहे. मस्त बाहेर पाऊस पडतोय, गरम गरम वडापाव खाऊशी वाटतात, कुठे जाऊन खाता येत नाही. घरच्या घरी प्रोडक्ट आणा, तळा आणि खा. असे छान छान असे प्रोडक्ट्स आहेत. त्याच्यामध्ये समोसा आहे, बटाटा वडा आहे, कोथिंबीर वडे आहेत आणि असे अस्सल आणि जिन्नस आहेत की ते तुम्हाला नक्कीच आवडतील. नक्की तुम्ही ट्राय करा.
बघितलं, माझ्यापेक्षा हुशार निघाला.
बाकीचं सांगण्यापेक्षा बरोबर प्रोडक्टची ऍड केली तर तुम्ही त्याच्या पाठीशी असाल, त्याच्यामुळे म्हणलंय. तर आमच्याकडे एक छोटी मस्त पाहुणी सुद्धा आली जी ऍड फिल्म बघण्यासाठी या सेटवर आली होती. तिचं काय मत आहे? तुझं नाव सांगशील आणि काय सांगशील तू?
माझं नाव मैत्रेयी बकरे. मी असंच आज मामीकडे यायचं म्हणून आले होते आणि मला माहीत नव्हतं की इथं ॲड शूट चाललाय, पण बघायला खूप छान वाटलं. मला एकदा तरी शूटिंग बघायची होती, आज माझी ती इच्छा पूर्ण झाली.
<laughs> मामीबद्दल काय सांगशील तू?
मामी खूप स्वीट आहे.
हो ना, एवढंच आहे ना? काय सांगणार, स्वीटच म्हणणार, तिच्याच घरात राहायचंय ना. <laughs> ओके, आता कमिंग टुवर्ड्स तिची मामी, पण आपली नाही मामी बाबा. <laughs> आपल्यासाठी हे दोन छान सुंदर पोरी आहेत ज्या या फिल्मच्या हिरोईन्स आहेत. आणि सगळ्यात पहिल्यांदा तर I like to introduce Sheetal. Sheetal बद्दल सांगायचं झालं तर शीतलला तुम्ही अनेक काही सिरियल्समध्ये पाहिलं असेल, काही गाण्यामध्ये पाहिलं असेल. तर शीतलचा काय एक्सपिरियन्स होता, काय सांगशील याच्याबद्दल?
सर्वप्रथम तर ह्या TVS ॲडमध्ये मला, TVC ॲडमध्ये मला खूप मजा आली. आज दिवसभर खूप दंगा केला आणि जितू सरांबरोबर काम करायचं म्हटलं तर सिन्सिअर प्लस एन्जॉय असं दोन्हींचं ते ताळमेळ असतं. म्हणजे तेवढाच आम्हाला ओरडा पण बसतो, तेवढाच सिन्सिअरली आम्ही काम पण करतो आणि तेवढाच आम्ही एन्जॉय पण करतो. तसंच काही ताळमेळ आजच्या शूटिंगला पूर्ण दिवस होता. आम्ही खूप मजा केली आणि thank you Jitu sir, thank you Mahesh sir, तुम्ही अशी अपॉर्च्युनिटी छान आम्हाला दिली त्याच्याबद्दल really thank you.
Thank you. ही जास्त बोलत नाहीये, पण आता खऱ्या बोलणाऱ्या माणसाकडे मी तुम्हाला
Yes, thank you. हां.
अरे देवा, सकाळपासून खूप
नेणार आहे. कारण तिने काय केलंय ना की या फिल्ममध्ये अनेक रिटेक दिलेत, अनेक रिटेक दिलेत, पण एक अशी जागा आहे या फिल्ममध्ये तिने रिटेक दिले, पण एक अशी जागा आहे जिथं ती कुठलीही रिटेक देत नाही. एकदा जेव्हा ऑर्डर सोडली ते काय म्हणतात ना, ऑर्डर ऑर्डर म्हणावं लागतं, दुसरं काहीच नाही. जज सुद्धा ऑर्डर ऑर्डर मध्ये, कारण या फिल्मला आम्हाला लाभलेली आहे एक सुंदर हिरोईन आणि जी स्वतः ऍडव्होकेट आहे, स्वतः वकील आहे, ती कोर्टामध्ये प्रॅक्टिस करते आणि ती आज या TVC मध्ये, कारण त्यांचंच घर आहे, त्यांचा संपूर्ण बंगला आहे आता तोच घर वापरलेला आहे. आणि आज ती काय म्हणते, तिचा काय एक्सपिरियन्स आहे, तर अर्चना चिकोटकर, राईट? या
नमस्कार, मी ॲडव्होकेट अर्चना चिकोडे.
या चिकोडे, सॉरी.
ॲक्च्युली खरं तर मला आज इतका आनंद पण होतोय आणि कॉन्फिडन्स काय लागतो कॅमेराच्या त्या साईडला हे पहिल्यांदा कळतं. काय होतं, दरवेळी आम्ही रोज बोलतो, अगदी आम्हाला आम्ही बोलायला लागल्यानंतर क्लायंट सुद्धा अरे बापरे हे व्यवस्थित बोलतील ना, हे माझं म्हणणं मांडतील ना, हे जो कॉन्फिडन्स तिथे लागतो, इथं आम्हाला वाटतं काय टीव्हीवर सांगतायत. आज पहिल्यांदा कळलं बाबा रे खूप रिटेक होत आहेत, त्याशिवाय काही हे होत नाही. सो आजचा अनुभव मला खूप छान आलेला आहे. आजचा महेश आणि तुमच्यामुळे जो काही अनुभव आलेला आहे म्हणजे मेमोरेबल डे, लाईफमधला एक कायम लक्षात राहणारा अनुभव.
Yes
So thank you so much for everything.
yes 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 yes, thank you so much. पण मित्रांनो, एक असा मित्र आहे ज्याला मी कधी विसरत नाही, कारण असं म्हणतात की जो सगळ्यांचे फोटो काढतो त्याचे फोटो कोण काढणार. तसाच आमचा जो कॅमेरामन आहे तो तिकडे आहे. माझ्या असिस्टंटला सांगितलं तू तिकडे जा, तो कॅमेरा कर आणि मी त्याला इंट्रोड्यूस करतो इकडे. Please I like to introduce my DOP of this film. या सिनेमाला, या ॲड फिल्मला मला जे कॅमेरामन म्हणून लाभलेले आहेत असे आमचे मित्र, यांच्याबद्दल सांगायचं झालं तर यांनी अनेक सिनेमांचं DOP म्हणजे सिनेमॅटोग्राफी केलेली आहे, अनेक सिनेमे यांनी केलेले आहेत, अनेक ॲड फिल्म्स केलेले आहेत, अनेक म्युझिक अल्बम यांचे सुपरहिट आहेत. त्यापैकीच हे आज आम्हाला लाभलेले आहेत. यांचं नाव आहे, मोठ्या प्रेमाने आम्ही म्हणतो मारुती, म्हणजे याचं नाव मारुती तायनात आहे. मारुती, काय एक्सपिरियन्स आहे आजचा तुझा?
खूप छान आहे. आणि प्रोडक्ट विषयी बोलण्याचं झालं तर असे प्रोडक्ट खरंच पाहिजे. आणि म्हणजे आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये लोकांना जे वेळ भेटत नाही किंवा मग रिक्वायरमेंट वेगवेगळी असती, मुलांची वेगळी असती, मुलींची वेगळी असती, प्रत्येक घरातल्या प्रत्येकांची वेगळी असती. आणि असे प्रोडक्ट जर आले मार्केटमध्ये तर खूप इझी जीवन जाईल. बाहेर जायच्याऐवजी घरीच आस्वाद घेताल, हे एक आनंदाची गोष्ट आहे.
खरंच आमचा मित्र सुद्धा खूप कमी बोलतो, पण एक गोष्ट नक्की ह्या सगळ्यांच्या माध्यमातून बोलणार आहे की फ्रोझन फूडचा जमाना आलेला आहे. कुठलीही गोष्ट तुम्ही घरामध्ये प्रिझर्व करू शकता, म्हणजे अगदी बटाटे वडे असतील किंवा आळू वडे असेल, कोथिंबीर वडे असेल, समोसा असेल, पराठा असेल, साबुदाणा वडा असेल, या कुठल्याही गोष्टी तुम्ही 6 महिन्यापर्यंत तुमच्या फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि ते कधीही वाटेल तेव्हा तुम्ही काढून फक्त तळायचं आणि खायचं.
कोथिंबीर वडी, समोसा, पराठे, साबुदाणा.
तर इतकं सुंदर हे प्रोडक्ट आहे जे मार्केटमध्ये येणार आहे. वल्लरी फूड प्रोडक्टचं हे प्रोडक्ट आहे, त्याची तुम्ही वाट बघत आहात, त्याची तुम्ही आमची TVC बघितल्यानंतर तुम्हाला कळेलच की हे प्रोडक्ट काय आहे, ही ॲड तुम्हाला कळेलच. पण तत्पूर्वी अशीच नेहमी आम्ही डिजिटल मार्केटिंग करत असतो, ॲड फिल्म्स बनवत असतो, फिल्म्स बनवत असतो, म्युझिक व्हिडिओज बनवत असतो. तुम्हाला सुद्धा या क्षेत्रामध्ये यायचं असेल, तुम्हाला सुद्धा या क्षेत्रामध्ये काही काम करायची इच्छा असेल तर नक्कीच खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा मेल ID दिलेला आहे, आमचा नंबर पण दिलेला आहे, त्याच्यावर जा आणि एक मेसेज करा. डेफिनेटली तुम्ही आमच्या टीममध्ये जॉईन होऊ शकता. Still then signing off. पुढच्या एपिसोडमध्ये नवीन काहीतरी भेटूया. Still then bye, take care,
Bye.
thank you.